निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यामध्ये ड्रग्ज विक्री, कोयता गँग दहशत, वाहनांची तोडफोड, किरकोळ कारणावरून खून अशी गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढतीये. या गुन्हेगारीत अल्पवयीन मुलांची वाढती संख्या चिंतेचं कारण झाले आहे. पुण्यात मध्यंतरी कोयता गँगची दहशत वाढली होती. काही भागामध्ये अल्पवयीन मुले कोयते घेऊनच फिरत असल्याचं पोलीस तपासात उघड झाले होते. यावरून शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर कल्याणीनगर प्रकरणानंतर अपघाताची अनेक प्रकरणे उघडकीस येऊ लागली. त्यामध्येही अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचं दिसून आलं. पोलिसांसमोर या मुलांना गुन्हेगारीपासून रोखणे हे आव्हानच ठरतंय. अशातच पुण्याच्या बालसुधारगृहातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. येरवड्यातील पन्नास मुलांची क्षमता असणाऱ्या निरीक्षणगृहात सध्या सत्तर मुले वास्तव्याला आहेत. मागील काही दिवसांपासून या मुलांची संख्या वाढताना दिसू लागली आहे. येरवडा येथील गोल्फ कोर्स परिसरामध्ये हे बाल सुधारगृह आहे. बालवयात गुन्हे करणाऱ्या आणि पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असणाऱ्या मुलांना कारागृहामध्ये न ठेवता त्यांना बाल सुधारगृहामध्ये ठेवलं जातं. केंद्रातील निरीक्षण गृहामध्ये मुक्कामाच्या काळात मुलांचे समुपदेशन करणे, त्यांची आवड लक्षात घेऊन व्यग्र ठेवले जाते. बाल न्यायमंडळाच्या आदेशाने मुलांची सुटका केली जाते. याच बाल सुधारगृहामध्ये मुलांची संख्या वाढणे हे चिंता करण्यासारखं आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणातही बिल्डरच्या अल्पवयीन मुलाला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं होतं. मुलाच्या हातून गंभीर गुन्हे घडू लागले आहेत, हे या पोर्शे प्रकरणावरून समोर आलंय. पालकांचा मुलांवर न राहिलेला वचक, मुलांना मिळणारी अतिप्रमाणातील मोकळीक, सोशल मीडिया, मोबाईल अशा अनेक कारणांमुळे मुले गुन्हेगारीकडे वळतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.